नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आणि आज योगेश भाऊ दोघंजण आलो fishing ला. योगेश भाऊ स्पॉट चेक करायला गेलेत कसा आहे ते. त्याच्यानंतर आम्ही ते लगेचच fishing करणार आहोत. आणि आज कोणते लूर वापरायचं ते बघूया. चल तर आता पाण्याला ओटी फिरलं आहे, तेवढा चान्स आहे थोडासा, थोडा लवकर यायला पाहिजे होतं. आणि आता वाजले ते म्हणजे सकाळचे 8. चला तर मित्रांनो, स्पॉटला गेलो ना की लगेच fishing ला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत तर मित्रांनो, योगेश भाऊ fishing करतात आणि लूर लावला तो म्हणजे आपला वर्टस सुबेसाचा 8 सेंटीमीटरचा रबर शाड आहे. याच्यावर रिपोर्ट तर भरपूर आहे, तुम्ही बघितलं असेल, आपले भरपूर व्हिडिओ आहेत याच्यावर. हो
बंद
हाय, चालू आहे, तुम्ही फक्त पकडा.
पकडतो.
लागल्यावर फक्त सांगा मला कडकमध्ये.
कट केलात ना?
चला, का लागते की नाही?
ट्राय चालू आहे.
पाण्याचं कंडिशन तर भारी आहे ना, तेवढं पण क्लिअर पण नाही आणि खराब पण नाही.
पाणी फिरलं तुझी हा म्हणून लागलं.
भरती सुरू झाली, पण आता परत पाणी जाईल. वटभर चालू आहे. हा स्पॉट आहे ना, इथं भरतीलाच गेम चालू असतं.
असं आहे.
शक्यतो.
कसला इथून उचलला तुम्ही ना?
मित्रांनो, योगेश भाऊ ना एक जबरदस्त हुकअप taam आरामात येऊ दे. आणि लागले ती पण कुठल्या लुरला, आपला व्हर्टॅस शुभेच्छा, जबरदस्त साईज, लय भारी. फोटो पण काढला. चला, तुमचा फोटो येत नाही तर मग फोटो पण काढतो एक. चला तर मित्रांनो, आता fishing करून झालंय आणि आपल्याला काय मिळाले बघा एकदा. हे बघा, योगेश भाऊना लागली आपल्या व्हर्टसच्या रेड हेडला. खतरनाक रिपोर्ट आहे, थोडा कलर जातोय पण रिपोर्ट 100% मिळते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल Subscribe करा. धन्यवाद.